बाचोटी वळसंगवाडी संयुक्त दिंडीचा प्रस्थान सोहळा भक्तिभावात संपन्न. शिवराज पाटील धोंडगे यांच्या हस्ते नारळ फोडून दिंडीला प्रस्थान. संत तुकाराम व संत ज्ञानेश्वर महाराजांच्या पालखी सोहळ्याला पार्श्वभूमीवर आज बाचोटी व वळसंगवाडी येथून संयुक्त दिंडीचा प्रस्थान सोहळा मोठ्या भक्तिभावात पार पडला. या दिव्य सोहळ्याचं आयोजन दत्ता महाराज वळसंगवाडीकर यांच्या पुढाकारातून करण्यात आले होते. संयुक्त दिंडीला शिवराज पाटील धोंडगे यांच्या हस्ते नारळ फोडून मंगलप्रसंगी प्रस्थान करण्यात आले. त्यांच्या हस्ते नारळ फोडण्याचा शुभारंभ झाल्यानंतर वातावरणात जय हरी विठ्ठलच्या गजरानं भक्तिमय ऊर्जा संचारली. यावेळी शिवराज पाटील धोंडगे यांनी दिलेल्या सहकार्याबद्दल व त्यांच्या सक्रिय सहभागाबद्दल सर्व वारकऱ्यांनी विशेष कौतुक केले. त्यांनी सामाजिक व धार्मिक उपक्रमांना नेहमीच प्रोत्साहन दिले असून त्यांच्या उपस्थितीमुळे सोहळ्याला एक आगळा वेगळा उत्साह लाभल्याचं उपस्थितांचं मत आहे. या भक्तिमय सोहळ्याला उत्तम भागानगरे, हुंबाड साहेब, तुळशीराम मामा शिखरे, भानुदास धोंडगे, रघुनाथ पाटील धोंडगे, नारायणराव आनंदा, मारुती, जगन, रमेश, अंकुश, विठ्ठल, बाबुराव, दिनाजी घोडके आदींसह चिंचोली, नंदनवन, बारुळ, कौठा आदी परिसरातील अनेक वारकरी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. दिंडीमध्ये टाळ मृदंगाच्या गजरात अभंग गात वारकरी पुढे सरकत होते. गावातून दिंडी निघताना महिलांनी रांगोळ्या काढून फुलांची अर्घ्य अर्पण करून आरत्या करून स्वागत केले. या निमित्तानं एकात्मता, श्रद्धा आणि सामाजिक समरसतेचा एक उत्कृष्ट आदर्श सादर झाला. बाचोटी आणि वळसंगवाडी ग्रामस्थांनी संयोजन व भक्तिभावाचा उत्तम संगम घडवून आणल्यामुळं सर्वत्र समाधान व आनंदाचे वातावरण होते.